हे सरकार प्रमाणपत्र देत नाही म्हणून मी करंटला धरून जीव संपवतोय. बापाने सुसाईड नोटमध्ये लिहून केली आत्महत्या. मुलांच्या शैक्षणिक लाभासाठी महादेव कोळी जात प्रमाणपत्राच्या प्रतीक्षेत असलेल्या पित्याची आत्महत्या. दादगी गावात हळहळ. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील दादगी गावात शिवाजी वाल्मिक मेळडे वय 32 या तरुणाने जात प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे आत्महत्या केली. शनिवारी संध्याकाळी त्याने विजेचा करंटचा धक्का घेत जीवन संपवले. मेळडे यांनी वर्षभरापूर्वी मुलांसाठी महादेव कोळी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केला होता. मात्र प्रमाणपत्र न मिळाल्याने मुलांना शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक सुविधा मिळत नव्हत्या. कुटुंबाची जबाबदारी आणि मानसिक तणाव यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये लिहिले आहे, माझे दोन लेकरं शिकायला आहेत. मी मजुरी करून घर चालवत आहे. लेकराला महादेव कोळ्याचं प्रमाणपत्र मिळालं नाही. हे सरकार प्रमाणपत्र देत नाही म्हणून मी करंटला धरून जीवन संपवतोय. या घटनेने हळहळ व्यक्त होत असून कोळी महादेव समाजाचे प्रमाणपत्र न मिळाल्याने होणाऱ्या शैक्षणिक नुकसानीबाबत शासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. मागील 2 वर्षापासून या भागामध्ये सातत्याने मल्हार कोळी आणि महादेव कोळी समाजाने उर्वरित महाराष्ट्र राज्य लागू असलेले निकष आहेत तेच निकष लावून आम्हाला जात प्रमाणपत्र देण्यात यावे, व्हॅलिडिटी सोपी आणि सहज करावी यासाठी आंदोलन उभं केलं होतं. 17 तारखेला मराठवाडा भर आंदोलनाची हाक देण्यात आली होती. या सर्व पार्श्वभूमीवर ही आत्महत्या आंदोलनाला आणखीन तीव्र करेल अशी चिन्ह आहेत.
जावाई ते सर्टिफिकेट मिळावं म्हणून माझ्या लेकरानं जावायनं केले. लेकरं कशानं सांभाळू, शिक्षण कशानं करू म्हणून असं आत्महत्या करून घेतल्या साहेब. तुम्ही सांभाळावं लागत. शेत बी घातले एकर बरं असल्यानं.
किती किती लोक होते?
लोक चारच आहेत, मग सासू सासरे दोन आहेत.
लेकर किती तुमच्या?
दोन मुलगी आणि मुलगाच आहे एक.
तुम्ही कोणत्या समाजाचे?
महादुकुळी समाजाचे आहेत. बघा काही तुम्हीच आता सारखं करा साहेब. हा का होईल ते होईल, कसं करावं आता काय आता तुम्हीच करावं लागत, तुम्हीच मायबाप, तुम्हीच माय. कोळी समाजासाठी प्रमाणपत्र का मिळावं म्हणून केले त्यांनी, पर मिळाली लेकराचं शिक्षण हे कसं करावं सांगा तुम्ही एवढं.
कसं मेलं तुमचं जावई? कसं?
आत्महत्या करून करंटाला धरूनच मेली. हां, ही लेकरं कसं सांभाळावं, कसं जीवन जगवावं म्हणून आत्महत्या केली त्यांनी. हां.
माझ्या निलंगा तालुक्यातील दादगी येथील शिवाजी वाल्मिक मेळे नावाच्या एका तरुण मजुरांनी आणि आदिवासी बांधव महादेव कोळ्याच्या आदिवासी बांधवांनी आत्महत्या केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की माझी मुलं हुशार आहेत, परंतु माझ्या मुलांना जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही आणि जातीचं प्रमाणपत्र मिळालं तर त्याची पडताळणी होत नाही. या विषयासाठी आमच्या निलंगा तालुक्यातील दादगी गावातील एका आदिवासी बांधवांनी आत्महत्या केलेली आहे. अनेक वेळा या निलंगा तालुक्यामध्ये, मराठवाड्यामध्ये जलसमाधी आंदोलन असेल, अनेक आंदोलनं झाली. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, आमदारांनी आश्वासन दिलं, मंत्र्यांनी आश्वासन दिली, परंतु त्याची पूर्तता अद्याप केली नाही. म्हणून आमच्या आदिवासी बांधवांचे बळी जात आहेत. माझा या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा आहे, यापुढे आम्ही हे खपवून घेणार नाही. किती दिवस आमचे बळी घेणार आहेत? किती दिवस आमच्या समाजातल्या समाज बांधवांना आत्महत्या करायला लावणार आहेत? आमच्या समाजातील अनेक मुलाबाळांच्या भविष्याचं वाटोळं करणार आहेत. माझा इशारा आहे, यापुढं आमच्या समाजाचा जर प्रश्न नाही सोडवला तर आमच्या समाजातील समाज बांधव रस्त्यावर उतरले तर तुम्हाला काहीच कळणार नाही. माझे समाज बांधव जर आत्महत्या करत असतील तर हे खपवून आम्ही घेणार नाही. माझा सरकारला इशारा आहे, या सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांना इशारा आहे, असे जर शिवाजी मेळे जर समाजातल्या माझ्या मुलाबाळांचं वाटोळ होतंय म्हणून जर आत्महत्या करत असतील तर याची दखल मुख्यमंत्र्यांनी, आदिवासी मंत्र्यांनी घ्यावी अशी माझी विनंती आहे. अन्यथा तुम्हाला या गोष्टी अवघड जातील आणि तुम्हाला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, हा माझा इशारा आहे.
दाबा, लाल दाबा.
शिवाजी वाल्मिक मेळे आत्महत्या माझा बंधू केलेला आहे. जातीच्या कास्टसाठी लेकरावाला हुशार असल्याबद्दल लेकरं एक वरी झालं माझ्या मागे लागल्यात, कास्ट काढून दे. मी नाही तिथं प्रयत्न केलो, आपण जलसमाधी आंदोलन केलो इकडं तिकडं, तुम्ही पुढे होऊन का करायला, कास्ट कसं निघणार गेलं आहे? माझे लेकरं हुशार आहेत. महादेव कोळी कास्ट आपला का पण निघणार गेलं आहे? आपल्या गावात एवढा मोठा समाज आहे आपल्या मागे, नाही तिथवरून आपण प्रयत्न केला, 50-100 घरं आहे आपले कोळ्याचे, तरी बी आपले कास्ट का पण निघणार गेले. आता आमचे लेकरं घरी कोणी नाही, भाऊ माझा वारला एक वरीस झालं, मला बी काही कळणार गेले. लेकरं हुशार आहेत माझे आणि हुशार असल्याबद्दल मला कुठं बाहेर शिकायला बोर्डिंगला इकडे तिकडं टाकावं लागलेलं आहे. माझ्यापाशी काय आता मी आई वडील मी सगळे एकत्र कुटुंब असल्याबद्दल मला एकट्यानं काही होईना गेले, तर माझे लेकरं असल्याबद्दल कुठं बोर्डिंगला मी शिकायसाठी टाकावं म्हणाला. माझ्या जातीचं कास्ट असलं तर मला फायदा मिळते माझ्या लेकरासाठी, आणि असं टाकायचं म्हटलं तर माझ्याकडे पैसा नाही आणि त्याच्यासाठी मी का करू, त्याच्यासाठी तुझ्या मागे मी सारखं लागला.
आणि सारखं मी तुझ्या मागे लागला, कास्टसाठी काढावं लागेल, महादेव कोळी कास्ट बघ काढून दे म्हणून लागला. एक वरीस झालं तुझ्या मागे लागला. बरेचसे वेळा आपण आंदोलन केलो, 2-4 जागी केलो, लातूरला गेलो, निलंग्याला गेलो, नाही तिथं तुझ्या संग मी कधी नाही म्हटलं पाहिजे याला संग तुझ्या, जिथं तू म्हटला तिथं मी तुझ्या संग येऊ लागला. मग का बरं होईना गेलं, मी का करू, तू काम बुडून मी तुझ्यासाठी सारखं येता, तू का करणार गेलास माझं कास्ट? मग आपण दिला भाऊ म्हटलो, इकडे तिकडे दिला, निलंग्याला दिला, इकडे दिला, मी चालू आहे तुझं. तुझ्यासाठी मी 100 लोकांचे कास्ट मी दाखल केला. आपल्या गावातून 100 ते 150 लोकांचे दाखल माझ्या हातानं आपण नेऊन दिला तिथं. सगळं आपला समाज आपलं बघलायला प्रयत्न करायला आपल्याला कोण दखल घेण्या गेले शासन आपली, मग का करणार म्हटलं तर त्यांना ऐकायला तर नाही. रोजचं की माझ्या मागे सारखं लागत असं. आता काल परवा मागे आपण इथं मोर्चे केलो मोठे मोठे, तरी बी त्यांना लागायला तयार नाही. त्याच्यासाठी माझ्या भावानं आत्महत्या केलेला आहे, शिवाजी वाल्मिक मेळले. आणि
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.